मी बिलच भरणार नाही. आता ही तर चर्चाच आहे, अजून आंदोलन जाहीर पण नाही केलं. आता याच्यावर आपण चर्चा करूया, काय आंदोलन करायचं काय नाही.
एम एस सी बीचा जो कारभार आहे तो आंधळदळबे आणि कुत्रपीठ अशा प्रकारचा आहे. त्यांचे चार्जेस जर तुम्ही पाहिले तर वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे चार्जेस लावले जातात आणि त्या चार्जेसमधून त्यांना साधायचं असतं फक्त की ग्राहकाची लूट कशी करता येईल, की जेणेकरून त्या ग्राहकाला अनपेक्षितपणे ते कळणारही नाही की आपण काय चार्ज लावतो आणि कसे पैसे घेतो. दरवर्षी मार्च एंडिंगला तुम्ही पाचशे रुपये अनामत रक्कम म्हणून मागता. बऱ्याचशा लोकांनी भरली, बऱ्याचशा लोकांनी भरलेली नाही. मीटर घेताना आपण मीटरचे पैसे भरतो, त्याचे चार्जेस पूर्णपणे पूर्ण करतो, तरीसुद्धा तुम्हाला मीटरचं भाडं आणि मीटरचे येणारे चार्जेस जे वरचे असतात एम एस सी बीच्या माध्यमातून लावलेले ते अनधिकृतपणेच आहेत, त्याच्यावरही देखील चर्चा व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
नाना. आज मी या इथे आवर्जून उपस्थित राहिलो कारण लाईटीचा हा कारभार, हा भोंगळ कारभार एवढा वाढला आहे की आपला हा कर्जत तालुका ट्रायबल एरिया म्हणून समजला जातो आणि त्या ट्रायबल एरियामध्ये अनेक आपला खांडस भाग झाला, ओळमन भाग, कळंब हा जो परिसर आहे, इथे खांडपा, बाकी तांबा मोहिनी वगैरे त्या साईडचा सा सावेला, साळपा, हे सगळं आपला खोंडा जो आहे या खोंड्यामध्ये दिवस तीन तीन चार चार दिवस लाईटीचा पत्ता नाही आणि त्या ठिकाणी गोरं वगैरे, हे ढोरं गुरं वगैरे असतात, ती चरत असतात आणि यांच्या भोंगळ कारभार, कुठे लाईटीची लाईट पडली तर तिथे आपल्या शेतकऱ्यांचे ते बैल कुठे मरतात, कुठे जनावरांना इजा होते, माणसांना इजा होते. आज काहीतरी ती दुर्घटना घडली आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने जरा दोन मिनिटं आपण उभे राहून त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहायचं आहे असं मी विनंती करतो.
त्रास होत आहे. कैलासदादांनी जसं सांगितलेलंच आहे की कित्येक वर्ष पोल तारा ह्या बदलल्या गेलेल्या नाही. त्याचे एक जिवंत उदाहरण म्हणजे मशिदीपासून आपल्या श्रीराम पुलापर्यंत तारा तुम्ही जर बघितलं तर एवढ्या दोन दोन चार चार ठिकाणी तारेवर तार बांधून ठेवलेल्या आहेत. आणि एम एस सी बीला प्रत्येक वेळी नेमकी सकाळी ज्यावेळी इंग्लिश मिडियमची शाळेतली मुलं किंवा कॉलेजची मुलं जातात, हमखास त्यावेळेला तार ही रस्त्यावर तुटून पडते. आणि आज जर ती आपल्या घरातला कोण, आज माझ्या घरातला कोणी मुलगा असेल किंवा मी सकाळी गाडी जाताना ती जर माझ्या तार अंगावर पडली तर माझ्या परिवाराचं काय, तसं इतरांच्या घरातल्या परिवारांचं काय, की आज शाळेचा रस्ता आहे त्या ठिकाणी हजारो वेळा तार तुटते. खूप वेळा इथे मनसूर मोरी नाही आहेत, पण त्यांनी मी सचिन गुप्ता आम्ही अक्षरशः तिथे उभे राहून मुलांना साईडने पाठवतो. आज सगळ्यात मोठी एक समस्या म्हणजे पूर्वी आपल्याकडे एम एस सी बीचा तक्रार करायला वीस नव्वद हा नंबर होता. आज एम एस सी बीचा कुठलाही तक्रार नंबर हा अवेलेबल नाही आहे. तर जसं आपण मोरे साहेब आणि ननवरा, तुम्ही त्यांना म्हणावं की कायमस्वरूपी एक एम एस सी बीचा तक्रार नंबर हा असायला पाहिजे. पॉवर हाऊसमध्ये ज्यावेळी अशा ता-, तारा तुटून पडतात किंवा कुठली घटना घडली, पॉवर हाऊसमध्ये अर्धा अर्धा तास फोन उचलला जात नाही. इथून शेवटी कित्येक वेळेला रात्री मी, समीर सोनी आम्ही त्या ठिकाणी जातो आणि तिथनं बोलून घेऊन येतो. एवढी शोकांतिका आज आपण कर्जत मुंबईचं तिसरं शहर नवीन मुंबई म्हणून उदयाला आलेली आहे. लाखो आज फार्म हाऊसेस, रिसॉर्ट एरिया आपल्या इकडे झालेले आहे. पर्यटनाच्या दृष्टीने आपण एवढं आणि लाईटसाठी एवढं आपण मागासवर्गीय का? त्यामुळे जे हे आंदोलन सुरू केलेलं आहे की तुम्ही आम्हाला लाईट द्या तर आम्ही तुम्हाला बिल भरू. आज सामान्य माणूस सुद्धा एसी वापरतो, एक एक माणूस तुम्हाला पंधरा वीस वीस हजार रुपये त्याच्या पोटाला चिमटा घेऊन तुम्हाला लाईट बिल भरतोय, तरी तुम्ही वेळेवर लाईट देत नाही. सकाळी नगरपालिकेचं पाणी येणार, नेमकी यांची लाईट जाणार, मग पाणी माणसाने चढवायचं केव्हा? नगरपालिकेत फोन केला तर त्यांना आम्हाला माहीत नाही, कारण का आज कर्जतमध्ये एवढे म्हणजे हे एम एस सी बीचं आहे. पण माझी सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्याला कर्जत करायचे खूप प्रश्न आहेत, खूप. आपली लढाई आपल्याला लढायची आहे, आता आपल्यासाठी कोणी नाहीये. आज जसं कळ पळसदरीच्या पाण्याच्यासाठी किंवा दहिवलीच्या पेज नदीच्या पाण्यासाठी जी आंदोलनं झाली होती तशा प्रकारची आंदोलनं करण्याची आज कर्जतकरांना गरज आहे. आणि ह्याच्यासाठी एक दिवस कर्जतसाठी प्रत्येक कर्जतच्या माणसाने एक दिवस कर्जतसाठी द्या, कारण का आता आपली लढाई आपल्याला लढायची, आपली लढाई कोणी लढायला येणार नाही. ती एम एस सी बीची असेल, नगरपालिकेची असेल किंवा अजून कुठली लढाई असेल. त्यामुळे ही सुरुवात आहे. त्यामुळे हे आंदोलनाची धग ही शेवटपर्यंत जाऊन कुठल्याही प्रकारचा कायदा आपल्याला हातात घेऊन करायचा नाही. पण एम एस सी बीच्या बाबतीत हे जे आहे की तुम्ही आम्हाला लाईट द्या तर आम्ही तुमचं बिल भरू, बाप दाखवण्याचं श्राद्ध कर, एकच वाक्य.
मीटिंग संदर्भात No service no light bill या चांगल्या उपक्रमानिमित्त आमचे कैलासदादा मोरे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी एम एस सी बी विरोधामध्ये जो काही मोर्चा आणि जो काही आंदोलन करण्याचा जो काही पवित्रा या ठिकाणी उचललेला आहे, पहिल्यांदा तर आम्ही संपूर्ण माझ्या टीमच्या वतीने आम्ही याला अनुमोदन दादा या ठिकाणी देतो. एम एस सी बीचा भोंगळ कारभार हा आपण गेले कित्येक दिवस पाहतोय. लाईट नाहीये, लाईटवर पाणी नाहीये, अशा अनेक समस्या कर्जत शहरात नव्हे तर पूर्ण कर्जत ग्रामीणमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. खरंच परमारदादा बोलल्याप्रमाणे ही आपल्या कर्जतसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आज आपल्याकडे पर्यटन वाढतंय, डेव्हलपमेंट वाढतंय, परंतु ते वाढत असताना आपण रस्ते डेव्हलप झाले, अनेक डेव्हलपमेंट आपल्या कर्जतमध्ये आल्या, परंतु एम एस सी बीच्या बाबतीमध्ये ज्या काही मुवमेंट आपण करायला पाहिजेत किंवा ज्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आपण या ठिकाणी म्हटलं पाहिजे तर आपण ज्या करणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरण झालंय सांगायचं तर मी देवके साहेब म्हणून आपले कर्जतचे प्रमुख एम एस सी बीचे आहेत, त्यांच्याशी माझे बोलणं झालं. शिरसे या ठिकाणी आपण मला एक स्विच एक स्विचिंग स्टेशन बसवतोय, ज्या ज्या कारणामुळे खोपोलीवरून जो काही वीज पुरवठा आपल्या कर्जतला होतो तो वीज पुरवठा कर्जत शहराला त्याचा फटका बसतो. त्या स्विचिंग स्टेशनमुळे कर्जत शहराला त्याचा फटका बसणार नाही असं देवके साहेबांच्या सांगण्यामधून आलं. परंतु ह्या सर्व गोष्टी सांगून बोलून होणार नाही, त्या ॲक्च्युअलमध्ये इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी बसलेले सर्व वरिष्ठ मंडळी, सर्व ज्येष्ठ मंडळी यांनी आपण सर्वजण मिळून एकत्र पुढाकार घेऊया. म्हणजे या शिरशात असलेलं स्विचिंग स्टेशन असेल किंवा माझ्या माहितीनुसार उमरोली या ठिकाणी सुद्धा एक सबस्टेशनसाठी जागा राखीव आहे एम एस सी बीकडून. यासाठी सुद्धा एक साठ ते पासष्ट कोटी रुपयांचा निधी काहीतरी त्या त्या सबस्टेशनसाठी लागणार आहे दादा. त्याचाही सुद्धा पाठपुरावा आपण आपले आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, अन्य जे काही लोकप्रतिनिधी असतील यांच्या माध्यमातून आपण एक कर्जतकर म्हणून या ठिकाणी केला पाहिजे असं मी सांगतो. आता सध्या
सर्वप्रथम बोलायचं झालं तर जो एम एस सी बीचा जो कारभार आहे तो फार चुकीचा आहे. जिथे जिथे बाबा ट्रान्सफॉर्मर बसवलेले आहेत ते किती वॅटचे किती आहे हे जर त्यांना स्वतःहून जर समजलं तर कर्जतकरांना लाईटीचा कधीच प्रॉब्लेम येणार नाही. कारण असं आहे तर जे ट्रान्सफॉर्मर बसवलेले आहेत ते वॅट किती आहे, काय किती आहे, त्याची टॅपिंग जर केली टॅपिंग केली तर व्होल्टेज वाढतं. व्होल्टेज जर वाढला तर गोरगरिबाचे फॅन असतील किंवा जे आता मगाशी राजूदादांनी सांगितलं फॅन असतील किंवा त्यांचे जे मशिनरी असतील त्या जळणार नाही, पण त्याच्याकडे ते दुर्लक्ष करत आहे. ज्यावेळी लाईट जाते त्यावेळी प्रत्यक्षात ग्रामस्थ असतील, कोणी असतील तर फोन करून सांगतात. त्यांचा एकच प्रश्न असतो का लपती पडलेली, ती लपती पडलेली आहे की नाही ती माहीत नसते, पण कपटी पडल्याप्रमाणे आमच्या तुम्ही वागू नका अशी मी विनंती करतो. एवढं बोलून.
भूमिका मांडली तर दोन प्रकारचे आता आपल्यासमोर आंदोलन आहे, त्याच्यावर आता निर्णायक चर्चा करूया आपण. तुम्हाला जर प्रेशर करायचं आहे तर एक पहिलं आंदोलन आहे नो सर्व्हिस नो बिल, दुसरं आंदोलन आहे साखळी उपोषण, तर ज्याच्यामध्ये ती चर्चा कंटिन्यू राहील आणि एम एस सी बीला प्रेशर करून निर्णय घ्यावा लागेल. आणि ह्याच्यापूर्वी एक निवेदन त्यांना द्यायला लागेल. निवेदन देताना एक कर्जतची समस्या आहे, हा कर्जतचा आक्रोश आहे, हा मोर्चाच्या स्वरूपात आपण तो निवेदन द्यायचा आहे. तर अशा प्रकारच्या प्रोग्रामवर आपली भूमिका काय ही जर चर्चा केली तर मला वाटतं आपला टाइम सुद्धा वाचेल आणि निर्णायक भूमिकेवर आपण येऊया. कारण आपण प्रत्येकाने मत मांडलं, सर्वांच्याच समस्या आहे. माझी एसी उडालेली, कुणाचा फॅन उडालाय, कुणाचं काय झालेलं आहे, बिल कुणाचं येत आहे, कुणाचं वाढीव येत आहे, माझा बिल फॉल्टी बदलत नाही, या समस्याच आहेत आणि या समस्या सुटत नाही म्हणून आपण इथे बसलोय.
तर आता ह्या ज्या दोन आंदोलन आपल्या समोर ठेवलेली आहेत त्याच्यापूर्वी निवेदन देण्यासाठी जे मोर्चा काढायचा आहे तर ह्या प्रोग्रामची रूपरेषा कशी असली पाहिजे, याच्यामध्ये कर्जतमधले जे काही विभाग आहेत, खांडस आहे, नेरळपट्टा आहे, शेलू आहे, या लोकांना कसं समावेश करता येईल, याच्यामध्ये कशा प्रकारची कमिटी बनवली पाहिजे, कशा प्रकारे कोऑर्डिनेटर असले पाहिजे, अशी मला वाटतं आता जर आपण परिणामकारक जर चर्चा केली तर आपण डायरेक्ट निर्णयावर येऊ शकतो. आता होईल काय, आपण दोन तीन तास चर्चा केली तर फक्त समस्यावरच बोलू, परंतु ऍक्च्युअल काय केलं पाहिजे याच्यावर आपण निर्णय होऊ शकत नाही. प्लीज.
कैलास मोरे सरांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो अतिशय सर्वांना महत्त्वाचा आणि चांगला आहे. आज जर शहरा शहराच्या ठिकाणी लाईटच्या बाबतीत जर ही अवस्था असेल तर आमचा जो काही आदिवासी भाग आहे, खेड्यापाड्याची जी अवस्था विचार केलेलाच बरा. म्हणून मी आदिवासी समाज संघटनेच्या वतीने आज जे काय मोरे साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला आहे त्यांना संपूर्णपणे आमचा अनुमोदन आहे. आदिवासी समाज संघटना त्यांच्या खंबीरपणे पाठीशी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे असे मी त्यांना विनंती केली की तुम्ही माझ्या घरामध्ये मीटर द्या आणि तिथे येऊन तुम्ही चालू करून जा. आता काय झालं, खाली मीटर असतं, कोणी पण येतं, वायरमॅन काही पण काम करतं, अशाही घटना घडत असतात. म्हणून आपण नो बिल नो सर्व्हिस आहे जरी असलं तरी याचा जरूर विचार करावा की ज्याचा दूरगामी परिणाम म्हणजे आपल्याला कायम सारखं सारखं आंदोलन करावं लागणार नाही, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. मी माझं वैयक्तिक मत कोणावर लादत नाही, पण आपण सगळ्यांनी हा शांतपणे विचार करावा. आणि आपण हे जे आंदोलन आता हाती घेतलेलं आहे ते कुठल्याही पक्षी नाही, राजकीय नाही, काही नाही, आपण एक नागरिक म्हणून आपण घेतलेलं आहे. आणि एकाने आवाज दिल्यानंतर आपण सगळ्यांनी एकत्र होऊया. आज आपण प्रतिज्ञा करून जाऊया, जा ते करणार आहेत ना. काही लोकांचं म्हणणं आहे चला मोरे करतायत ना, लाईटचं काय झालं, संकेत भाषे करतायत ना, काय झालं, आपलं होणार ते कशा जायला पाहिजे मिटिंगला. ही जी संकल्पना डोक्यामध्ये ही सामान्य माणसाने काढून टाकावी. कारण मध्यमवर्गीय आणि सामान्य माणूस जर या आंदोलनामध्ये आलं तर आंदोलन शंभर ना एकशे एक टक्के यशस्वी होईल याची मला खात्री आहे.
आणि हे जे आंदोलन आपण चालू करण्याचा विचार करत आहोत तर शंभर टक्के आमचा सर्वांचाच याला पाठिंबा आहे. No bill no service no bill हे आंदोलन शंभर टक्के केलं पाहिजे. आणि जो पर्याय कोठारी सरांनी दिलेला आहे हे आंदोलन चालू ठेवूनच आपण हे साखळी उपोषण शंभर टक्के करू शकतो. आणि साखळी उपोषणाचा फायदा असा होईल की जे मीडियामध्ये आपण दिलं पाहिजे आणि ज्याचा आपण चांगल्या प्रकारे वरपर्यंत पोहोचवू शकतो. कारण आता गेले चार पाच वर्षामध्ये ज्या समस्या नागरिक घेऊन येतात त्याच्यामध्ये सर्वात मोठी समस्या हीच आहे की वाढीव वीज बिल आलं, अचानक त्या बिलचा लोड येतोय. याच्यामध्ये मुख्यत्वे करून सर्वच्या सर्व विद्युत कर्मचाऱ्यांना माहिती आहे की विजेची चोरी कुठे होते. कितीतरी बंगले, कितीतरी फार्म हाऊस यांना या कर्मचाऱ्यांनी अभय दिलेलं आहे. याच्यावर सुद्धा आपण आवाज उठवला पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण मुद्दे टाकू की विजेची होणारी जी चोरी आहे, कारण जो टेक्निकल मुद्दा आता संकेत भासे यांनी सांगितला की मोठ्या प्रमाणावर लोड आलेला आहे आणि त्याला फीडरची आवश्यकता आहे. मागे देवके साहेबांनी हे सांगितलं होतं की कर्जत महानगर कर्जत नगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला अडीच ते तीन एकर जागा लागणार आहे. जे कळंबोलीला फीडर आहे त्याच धर्तीवर इथे सुद्धा एक फीडर घेता येईल आणि त्यामुळे कर्जतचा लोड कमी होईल. पण या लोडची नोंद कधी होईल? ज्या वेळेला लीगल मीटर्स असतील आणि लीगल ग्राहक असतील त्याचा लोड एमईसीबी कडे नोंदवला जाईल. पण तो लोड नोंदवला का जात नाही? तर विजेची चोरी. आणि या चोरीला संपूर्ण पाठिंबा एमईसीबीच्या कर्मचाऱ्यांचा असं मी जाहीरपणे सांगतो. त्यामुळे
आज जो प्रॉब्लेम आपल्या कर्जत तालुक्यामध्ये होत आहे तो इलेक्ट्रिसिटीचा होत आहे आणि ग्रुपवरती जे मेसेज येत आहे तो फक्त सर्व्हिसचा नसून तो वाढत्या बिलाचाही आहे. सर्व्हिस म्हटलं तर फक्त त्यांनी जर मेंटेनन्सची कामं केली, त्यांनी ओके त्यांची सर्व्हिस दिली तर आपलं आंदोलन इथंच थांबणार आहे का? आपलं आंदोलन म्हणजे जे ग्रुपवरती मेसेज येतात हे फक्त सर्व्हिसचे नसून जे एम एस सी बीचे गचाळ कारभार आहे, म्हणजे वाढतं बिल आहे आणि ज्यांचे लाखो रुपये बिल झाले त्यांचं लाईट कट नाही होत, पण त्यांचे हजार रुपये बिल झाले त्यांचे लाईट कट होते. असेही गावामध्ये भरपूर समस्या आहे. आता मी ज्या साईडनी येतोय तिथं भरपूर प्रॉब्लेम आहे, जसं घनकचरापासून ते इलेक्ट्रिसिटी पर्यंत. म्हणजे मी पंचशील नगर गुंडगे या भागातून आहे. एवढंच नाही तर आपण हा आंदोलन फक्त सर्व्हिसवरती न थांबता जे गचाळ कारभार आहेत, जे जे चार्जेस एक्स्ट्रा लावले जातात किंवा ज्यांना इलेक्ट्रिसिटी ज्यांची तोडल्या गेलेली आहे, असे भरपूर घर आहेत का ज्यांची ऐपत नसते पण त्यांना इलेक्ट्रिसिटी बिल एवढं आलेला असतो का जेव्हा तिथं सांगित सांगण्यासाठी गेलेलं असतं ना तर ते लोक अक्षरशः उत्तर असे देतात का मीटर जे नवीन मीटर आहेत ते फास्ट चालत आहेत. अरे फास्ट चालत आहे त्याच्यावरती तुमचं ऍक्शन काय? त्याच्या एकशे दहा रुपयाचं बिल भरा, हे पावती फाडा, माणसं माणूस येणार. तुमचा कारभार चुकीचा आहे आणि आम्ही एकशे दहा रुपयाची पावती फाडायची आणि तुम्ही अजून येणार नंतर चेक करणार, सांगणार एकदम ओके. म्हणजे त्या माणसाने तो बिचारा दहा पंधरा हजार रुपये मार्केटला कमवत असेल, त्यांनी दहा हजार रुपये लाईट बिल भरायचा. म्हणून नुसती सर्व्हिसवरती न जाता ह्याच्या गचाळ कारभार आहे त्या गचाळ कारभारावरती पण आपण नियंत्रण बसलं पाहिजे, त्यांच्यावरती दबाव बसला पाहिजे. त्याप्रमाणे.
आंदोलनाची रूपरेषा असावी अशी माझी विनंती.
ऑलरेडी तीन वर्ष आपली फुकट गेलेली आहेत. ज्यां ज्या साहेबांचं नाव तुम्ही वारंवार घेताय त्या माणसाच्या निष्क्रियतेमुळे आपली तीन वर्ष फुकट गेले आणि ह्या समस्या दूर व्हायला अजून आपल्याला दोन वर्ष काढावी लागतील. शीर्षाचं स्विचिंग आत्ता जे भासे साहेबांनी सांगितलं ते पाच वर्षापूर्वी त्याची तरतूद झाली. गेल्या तीन वर्षात त्या दिवशी देवके साहेबांनी सांगितलं की मी त्याच्यावर काम करतोय. मी त्यांना म्हटलं जिथे तुमची बाबा कुठेतरी ते थांबतील त्यावेळी तुम्ही लोकप्रतिनिधींची मदत घ्यायला पाहिजे होती, ती त्यांनी घेतली नाही. तीन वर्ष आपली केवळ देवके साहेबांनी फुकट घालवले. आपल्याला अगदी युद्ध पातळीवर काम केलं तरी सुधारणा व्हायला एक ते दीड वर्ष जाणार आहे. पण आजची सुरुवात खूप चांगली आहे. प्रत्येक जण राजकारण विरहित इथे आत्ता बोलतोय, त्याच्यात मला खूप आनंद झालाय.
कोणी एकटा वैयक्तिक भरत नाही किंवा एम एस सी बीला याचा काही नुकसान होत नाही. हा एक मुद्दा झाला. तर हे जे आता मीटर लावले जातात त्यांनी कॉमन ठिकाणी, ते कॉमन मीटर ज्या वेळेला फिरतं त्यावेळेला त्या एरियामध्ये जेवढे लोक राहतात त्यांना सगळ्यांची डिवायडेशन होते. हे कोणाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, परंतु.
मग एक ऑगस्टला पुढचं जे नो सर्व्हिस नो बिल हे आंदोलन सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं आहे, पण त्याच्यापूर्वी आपण उपोषण करणार आहे. तर शनिवारी मोर्चाच्या स्वरूपात निवेदन द्यायचं आहे. शंभर लोक येऊ द्या, दोनशे येऊ द्या, पण हा मेसेज खेडोपाडी पोहोचला पाहिजे, खेडोपाडी बॅनर लागले पाहिजे. आणि हा प्रश्न माझा आहे, माझा आहे, माझ्या गावाचा आहे, माझ्या परिसराचा आहे, अशा प्रकारची जर सर्वांनी भूमिका घेतली तर हा नक्की आंदोलन आपलं यशस्वी होईल. तर शनिवारची तारीख जर घेतली आपण तर चालणार आहे का? सर्वांना मान्य आहे का शनिवारचा इशारा असणार उपोषणाचा? उपोषणाच्या आठ दिवसामध्ये कुठली दाद दिली नाही तर आपला नो सर्व्हिस नो बिल शेवटचं आंदोलन. सर्वांना मान्य आहे? सर्वांना मान्य आहे? ठीक. तालुक्याच्या नागरिकांची शनी मंदिर इथे बैठक आयोजित केली होती. गेल्या दोन वर्षापासून कर्जतचे सर्व नागरिक एम एस सी बीच्या सर्व समस्यांनी ग्रासलेले आहेत आणि अनेकदा आपल्या सर्व बांधवांनी मोर्चे आंदोलनं निवेदनं दिलेली आहेत, तरी सुद्धा त्याचा परिणाम कुठल्याही प्रकारे झाला नाही. आणि गेल्या एक आठ दहा दिवसापासून एक मुवमेंट सुरू झालेली आहे, नो सर्व्हिस नो बिल. आणि ह्या अंतर्गत सोशल मीडिया आणि इकडे तिकडे जी चर्चा सुरू झाली, आज बरेचसे नागरिक प्रचंड पाऊस असताना, पुराची परिस्थिती असताना सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आणि आज सर्वांनी चर्चा चर्चांती एक निर्णय घेतलेला आहे की येत्या शनिवारी आपण निवेदन देतोय आणि ते निवेदन हे मोर्चाच्या स्वरूपात असणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या निवेदनामध्ये आपण त्यांना इशारा देतोय तर जर त्याच्यानंतर एक आठ दिवसामध्ये आपण उपोषण सुरू करतोय.
आणि त्या उपोषणामध्ये कुठल्याही प्रकारची जर दाद दिली नाही तर शेवटचा टप्पा हा नो सर्व्हिस नो बिलचा असणार आहे. आणि सर्व कर्जतच्या नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि येत्या शनिवारी या निमित्ताने आम्ही आव्हान करतोय का कर्जतच्या सर्व खेडोपाड्यातल्या, शहरातील जे कोण नागरिक असतील, त्या तालुक्यातील, त्या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपला मेसेज हा एम एस सी बी आणि सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे, ही भूमिका सर्व नागरिकांनी घेतलेली आहे. आणि आपण पत्रकार बांधवांनी सुद्धा आमची जी नागरिकांची भूमिका आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सहकार्य करायला अशी अपेक्षा करतो.